तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 18 फेब्रुवारी 2026 रोजी झालेल्या राज्यशास्त्राच्या पेपरचे आपण म्हणजे प्रश्नपत्रिका ही उत्तरासहित बघणार आहोत. ते बघण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यामधील पहिला प्रश्न क्रमांक 1 बघूया. खालील कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण आपल्याला करायचे आहेत. तर पहिला आहे, दक्षिण आशियामध्ये संवाद निर्माण करणे हे रिकामी जागाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. तर याचं उत्तर बरोबर आहे मित्रांनो सार्क, कारण सार्क ही संघटना दक्षिण आशियासाठी महत्त्वाची आहे. त्यानंतर दुसरं आहे, हा तोटा म्हणजे हा अर्थव्यवस्थेतील एक महत्त्वाचा घटक आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे गुंतवणूक, कारण तोटा, वेतन आणि नफा हे महत्त्वाचे नाही, तर गुंतवणूक हा महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपला तिसरा आहे, 1972 साली म्हणजे संयुक्त राष्ट्राची मानवी पर्यावरण विषयक परिषद येथे झाली. तर याचा योग्य पर्याय जो आहे तर तो स्टॉकहोम हा बरोबर आहे. आणि यानंतर चौथा आहे आपलं, या राज्यामध्ये प्रथम लोकायुक्त ही संकल्पना राबवली. तर मित्रांनो महाराष्ट्र याचं उत्तर आहे, कारण 1971 साली महाराष्ट्राने लोकायुक्त ही संकल्पना आपल्या भारत देशामध्ये प्रथम राबवली आहे. त्यानंतर आहे पाचवं, भारताने या देशात शांतिसेना पाठवली आहे. तर याचं योग्य उत्तर जे आहे तर ते श्रीलंका आहे. त्यानंतर खालील प्रत्येक गटातील चुकीची जोडी आपल्याला ती ओळखायची आहे. आणि यामधील पहिलं जे आहे मित्रांनो WTO दिलेलं आहे, NGO आहे, ते ग्रीन पीस आहे आणि CNN आहे. 1990मध्ये चायनाला भारतात प्रवेश मिळाला, परंतु यामधील चुकीची जोडी WTO आहे, कारण WTO म्हणजे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन आहे, इथं जागतिक आरोग्य संघटना दिलं आहे, तर म्हणून ही आपली जोडी चुकीची आहे. त्यानंतर जे आहे आपलं दुसरं आहे दिलेलं आपल्याला, तर ते आहे लिट्टे श्रीलंका, IRA Ireland आणि बॅस्क्यू फादरलँड अँड लिबर्टी हे पोर्तुगाल दिलेलं आहे. तर हे आपलं क चुकीचं आहे, ते स्पेन त्या ठिकाणी आपल्याला तिथली ती संघटना आहे. त्यानंतर तिसरा आहे, राष्ट्रीय अनुसूचित जातीसाठीचा आयोग माहितीचा अधिकार 2005 हे बरोबर आहे. ग्राहक संरक्षण कायदा ग्राहकाच्या वादाचे निराकरण करतं. यातील चुकीचं काय मग, राष्ट्रीय अनुसूचित जातीसाठींचा हा महिला तक्रारीचे निवारण नाही करत, तर ते राष्ट्रीय अनुसूचित जातींच्या हक्कासाठी हा आयोग लढतो, तर ते बरोबर आहे. त्यानंतर आपलं क या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, म्हणजे पहिलं आहे, या कंपनीचे एका राष्ट्रात मुख्यालय असते परंतु ती अनेक देशात कार्यरत असते, तर त्या कंपनीला आपण बहुराष्ट्रीय कंपनी म्हणजे यातलं ब हे उत्तर याचं जे आहे तो योग्य पर्याय असणार आहे. त्यानंतर आहे <clears throat> 1990च्या दशकात काश्मीरी पंडितांनाही काश्मीरमधून स्थलांतर करावे लागले, कारण त्याचं कारण होतं की तेथे इस्लामिक आक्रमकता वाढली होती. ते काश्मीरी नव्हते तर काय, मुळात ते काश्मीरी होतेच. त्यानंतर आहे तिसरं, स्वीडनमध्ये लोकपाल याच्या कार्यालयास काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे बरोबर ॲम्बुडसमॅन.
त्यानंतर आहे चौथं, भारत आणि पाकिस्तान दरम्यान संबंध सुधारण्यासाठी केलेला महत्त्वाचा करार, तर तो सिमला करार हा आहे. यानंतर यामधील आपण आता ड बघूया. दिलेल्या आपल्याला विधानांसाठी समर्पक संकल्पना आपल्याला लिहायची आहे. तर यामधील डमध्ये पहिलं आपल्याला दिलेलं आहे तर ते आहे 3 पारंपरिक आर्थिक क्षेत्रापैकी तिसरे क्षेत्र. तर याचं उत्तर जे आहे डचं तर ते सेवा क्षेत्र आहे. आणि त्यानंतरचं आहे राज्याच्या निर्णय प्रक्रियेत लोकांचा सहभाग, त्याला लोकशाही असं आपण म्हणतो किंवा सहभागयुक्त लोकशाही. त्यानंतर आहे आपलं तिसरं, अल्पसंख्याकाच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठीचा जे आहे तर तो आयोग, तर त्याला आपण राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग असे म्हणतो. त्यानंतर चौथा आहे की जगात प्रचंड प्रमाणात मालवाहतूक करणारी जहाजे, तर याला आपण मर्चंट नेव्ही किंवा व्यापारी नौदल किंवा कंटेनर कार्गो हब असं देखील आपल्या पुस्तकात आहे. त्यानंतर ई आहे मित्रांनो आपला जो आहे तो गटात न बसणारा शब्द आहे आपला. तर यापैकी रशिया, युक्रेन, ताजिकिस्तान आणि चेक गणराज्य. तर रशिया, युक्रेन आणि ताजिकिस्तान हे रशियाचे संघटित देश होते, म्हणजे त्याला एकत्रित होते, परंतु चेक गणराज्य हा वेगळा शब्द आहे. त्यानंतर आहे युनिलिव्हर, बजाज, अमूल आणि गोदरेज. तर ह्या युनिलिव्हर यापैकी वेगळा आहे, कारण बजाज, अमूल आणि गोदरेज ह्या भारतीय कंपन्या आहेत. त्यानंतर आहे हवामान बदल, जंगलतोड, कचरा व्यवस्थापन आणि महिला सक्षमीकरण. यापैकी महिला सक्षमीकरण हा वेगळा म्हणजे ती संज्ञा आहे. त्यानंतर आहे राष्ट्रवाद, दहशतवाद, नक्षलवाद आणि उग्रवाद. यापैकी राष्ट्रवाद हा वेगळा शब्द आहे, कारण ह्या दहशतवाद, नक्षलवाद आणि उग्रवाद जो आहे तर हा हिंसक वळणाशी रिलेटेड आहे. त्यानंतर आहे आपला संकल्पना चित्र, आपल्याला पर्यावरणाशी निगडीत समस्या आहेत, ज्यामध्ये आपण हवामान बदल, वायू प्रदूषण, जलप्रदूषण, जंगलतोड, जैवविविधतेचा ऱ्हास किंवा जैवविविधता, त्यानंतर कचरा व्यवस्थापन. आणि यानंतर मित्रांनो आता आपल्याला हा प्रश्न जो आहे तर तो यामधील ब आहे 5 मार्कासाठी. आपल्याला विचारलेला या नकाशाचं व्यवस्थित निरीक्षण करून हे प्रश्न आपण सोडवलेच असेल. तर यामधील आहे शेंगेनचे सदस्य नसलेल्या युरोपीय युनियनची 2 सदस्य नावे, तर ती सायप्रस आणि आयर्लंड. दुसरा प्रश्न आहे युरोपीय युनियनचे सदस्य नसलेल्या शेंगेनच्या 3 सदस्य देशाची नावे, तर ते आईसलँड आहे, नॉर्वे आहे, स्वित्झर्लंड आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला ते लिहायचे आहे. त्यानंतर आपला आहे मित्रांनो चूक बरोबर प्रश्न क्रमांक 3 जो आहे तर यापैकी जे आहे जागतिकीकरण बिगर सरकारी संस्थांचे महत्त्व कमी झालेले आहे, तर पहिलं चूक आहे, ते महत्त्व कमी झालं नाही तर ते आपल्याला NGOचं महत्त्व वगैरे वाढलेलं दिसतं. त्यानंतर आहे भारतात नियोजन आयोगाची स्थापना कृषी विकासाला चालना देण्यासाठी झाली, तर हे विधान चूक आहे मित्रांनो. त्यानंतर तिसरं आहे आपलं यामधील राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी आणि समाज परिवर्तनासाठी लोकशाही गरजेची आहे, तर हे विधान बरोबर आहे. आणि चौथं जे आहे दहशतवाद म्हणजे समाजात दहशत भीती निर्माण करणे, तर हे विधान मित्रांनो आपल्याला बरोबर असलेलं दिसतं, कारण दहशतवादाची मुळात व्याख्याच आपल्याला ती आहे, समाजात भीती आणि दहशत निर्माण करणे. पाचवं आहे सुशासनामध्ये नैसर्गिक संसाधनाचा कुशलतेने वापर केला जातो, तर हे देखील मित्रांनो व्यवस्थित असलेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर सहावं आहे अलिप्ततावाद हे भारतीय परराष्ट्र धोरणाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य नाही, तर हे विधान चूक आहे, कारण अलिप्ततावाद आपण पाहिला की हे भारतीय आपल्या परराष्ट्र धोरणाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, कारण त्याशिवाय आपलं परराष्ट्र धोरण मित्रांनो पूर्णच होऊ शकत नाही. त्यानंतर सातवं आहे नाटो ही आर्थिक संघटना आहे, तर यामध्ये नाटो ही जे आहे तर ते चूक आहे, कारण नाटो हे आपल्याला माहीत आहे की ते एक लष्करी संघटन आहे, कारण नाटोच्या माध्यमातून आपण पाहतो की नाटोची सदस्य आणि एका साईडला म्हणजे अमेरिका आणि त्याचे प्रणित राष्ट्र आणि एका साईडला वारसा करार जो रशियाने केला आहे 1955चा, तर ह्या सगळ्या बाबी मित्रांनो इथे आहेत. त्यानंतर जर आपण आपले मागील प्रश्न जर पाहिले असेल तर यामध्ये यापैकी आपले सहाच्या सहाही आपण यामध्ये विचारलेले आहे, फक्त एक सातवाच वेगळा होता, जर ज्या विद्यार्थ्यांनी पहिले आपले व्हिडिओ बघितले असेल त्यांच्यासाठी. तर मित्रांनो यापैकी आता प्रश्न क्रमांक जो चौथा आहे, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा, 3 सोडवा. संयुक्त राष्ट्र संघटना आणि आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षितता, भारत व चीन, गरिबी आणि स्त्रिया, राष्ट्रीय एकात्मता आणि प्रादेशिक अस्मिता, पाचवा आहे गॅट आणि जागतिक व्यापार संघटना. तर याचा व्हिडिओ मित्रांनो नंतर सविस्तर आपण टाकणारच आहोत. सध्यापुरतं आपल्याला ऑब्जेक्टिव्ह बघायला हे महत्त्वाचं आहे. आपल्या व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.